नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काचे युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्य सरकारने जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जे जाहीर केलं आहे, आता ते लवकरच येणाऱ्या पुढच्या दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. असा एक महत्त्वाचा जी आर राज्य सरकारने काल नऊ सप नऊ नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. आणि या जी आरच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार हे सांगण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, हे अनुदान हेक्टरी किती रुपये मिळणार आणि ॲक्च्युली कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आणि हे अनुदान जमा होण्याकरता शेतकऱ्यांना महत्त्वाची दोन ते तीन कामे करायची, ती ती तीन कामे तुम्हाला या पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये करायची, ती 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 ती, ती तीन कामे तुम्हाला कोणती करायची आहेत या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मागे दोन दिवसापूर्वी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर केलेलं आहे. ते पॅकेज म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं, त्याच्यामध्ये पूरग्रस्त अति अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे, ज्यामध्ये जिरायत पिकासाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि ज्यांचं रेग्युलर बागायत आहे त्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टर अशा प्रमाणे ही मदत राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. आणि जे काल नऊ तारखेला जो जी आर निर्गमित केला त्या जी आरच्या माध्यमातून एकंदरीत एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज मिळणार आहे आणि या एकतीस जिल्ह्यातील जवळपास दोनशे त्रेपन्न तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. इतर तालुक्यातील ज्या तालुक्यातील शेतकऱ्यांचं नाव याच्यामध्ये नाही किंवा जे तालुके याच्यामध्ये नाहीत त्यांना वगळण्यात आलेलं आहे असं समजावं. एकतीस जिल्हे आणि एकतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यातीलच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयाप्रमाणे हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, सध्या जे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होत आहे ते कोणतं आहे? आता बरेच सारे शेतकरी मध्ये सर आमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, हे कशाचे आहेत, क्रॉप लॉस म्हणून असं येत आहे. तर याच्यामध्ये सांगतो, आतापर्यंत म्हणजे हे एकतीस हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर होण्यापूर्वी राज्य सरकारने महत्त्वाचे जी आर काढले होते अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी जवळपास हेक्टरी साडेआठ हजार रुपये प्रमाणे आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. मग ते जे पैसे आहे अतिवृष्टीचे जे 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 अगोदरच्या जी आरच्या माध्यमातून जे मंजूर केले होते तर ते पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहेत. परंतु सध्याचे जे काही वाढीव दहा हजार रुपये मदत जी दिलेली आहे त्याच्यामध्ये फक्त दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा समावेश आहे आणि या दोनशे त्रेपन्न तालुक्यातील शेतकऱ्यांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे. म्हणजे हेक्टरी साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय जवळपास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मीडियाशी बोलत असताना असंही सांगत आहेत की ॲग्रीस्टेक अंतर्गत आम्ही ही संपूर्ण शेतकऱ्यांची माहिती घेत आहोत आणि ॲग्रीस्टेक अंतर्गतच हे सगळं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होत आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट म्हणजे तुमचं फार्मर I D म्हणजेच तुमचं तुमचं किसान कार्ड ओळखपत्र, तर ते तुम्हाला काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. लवकरात लवकर तुमचं किसान कार्ड फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D जर तुमचा काढलेला असेल तर काही करायची गरज नाही. तुमच्या फार्मर I D अंतर्गतच म्हणजे ॲग्रीस्टेक अंतर्गत तुमची जमीन कॅच केली जात आहे, तुमच्या क्षेत्रफळाचं तिथं संपूर्ण दाखवलं जात आहे आणि त्यानुसार तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. परंतु आपण पाहतोय मागच्या दोन दिवसापासून राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे जुन्या मदतीनुसार, जुन्या निकषानुसार हेक्टरी साडेआठ हजार रुपयाप्रमाणे. पण ही जी वाढीव मदत म्हणजे ही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलं आहे, या पॅकेजचं वितरण जवळपास बारा तारखेपासून होण्याची शक्यता आहे. म्हणजे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून म्हणजे येणाऱ्या पुढच्या दोन ते तीन दिवसानंतर या निधीचं वितरण होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या शेतकऱ्यांना येणार आहे. जवळपास एकतीस जिल्ह्याचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये पाहतो हिंगोली जिल्ह्यातील तीन तालुके आहेत, याचबरोबर आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यातील याच्यामध्ये काही तालुक्यांचा समावेश आहे, याचबरोबर यवतमाळ असेल, परभणी असेल, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड म्हणजे सगळे या राज्यातील एकतीस जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि या एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय हे दोन दोन वेगवेगळे अनुदान आहेत आणि रब्बीच्या पेरणीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना प्रति शेतकरी दहा हजार रुपये राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणार आहेत. परंतु सध्या जे काही हे अनुदान मंजूर झालेलं आहे ते अनुदान जवळपास बारा तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरणास सुरुवात होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून काल नऊ तारखेला म्हणजे काल नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर सरकारने निर्गमित केलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून एकतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना सवलती लागू करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे राज्य सरकारने विशेष पॅकेज शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जाहीर केलं आहे त्या पॅकेजच्या संदर्भामधलं हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.